सत्ता नसतानाही सत्ता वापरायचं कसब, दूरदृष्टी, संयम आणि संकटात्मक परिस्थितीतही निर्णय घेण्याचं बळ. लढवय्या चाणाक्ष आणि कर्मयोगी चाणक्य. प्रचारक असो, किंगमेकर असो किंवा जनतेचा नेता देवेंद्र फडणवीस. राजकारण म्हणजे केवळ खुर्चीसाठीची धडपड नसते, ते असतं दूरदृष्टी, संयम आणि संकटात्मक परिस्थितीतही निर्णय घेण्याचं बळ. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात गेल्या दशकभर हे सर्व गुण एकाच नावात साकारले गेलेत, ते म्हणजे देवेंद्र गंगाधर फडणवीस. वयाच्या अवघ्या 27व्या वर्षी देशातील सर्वात तरुण महापौर आणि नंतर एकामागून एक टप्पे पार करत मुख्यमंत्री पदाच्या शिखरापर्यंतचा प्रवास. 2014मध्ये देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र हे केवळ घोषवाक्य नव्हतं, तर महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला इतिहासात पहिल्यांदाच 100हून अधिक आमदार देणारा पराक्रम होता. पक्षांतर्गत विरोध असो, विरोधकांची टीका असो, कधीही तोंडातून कटू शब्द न काढता फक्त कामे बोलू लागली. सत्ता नसतानाही सत्ता वापरायचं कसब आणि सत्तेत असतानाही विचारांची मर्यादा न ओलांडणं, यालाच खरं नेतृत्व म्हणतात. त्या नेतृत्वाचं नाव आहे देवेंद्र गंगाधर फडणवीस. 2019मध्ये संधी हुकली, पण 2022मध्ये पुन्हा एकनाथ शिंदेसोबत नव्या राजकारणाची आखणी केली. अजित पवारांनाही सोबत घेत विरोधकांचं गणित पूर्णपणे बदललं, उद्ध्वस्त केलं. प्रचारक असो, किंगमेकर असो किंवा जनतेचा नेता, प्रत्येक भूमिकेत देवेंद्रजी ठाम, संयमी आणि निर्णयक्षम दिसतात. महाराष्ट्रासारख्या विविधतेने भरलेल्या राज्याचं नेतृत्व करणं हे एरा गबाळ्याचं काम नव्हे. आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीस हे केवळ मुख्यमंत्री नाहीत, ते महाराष्ट्राचे चाणक्य आहेत. या लढवय्या, चाणाक्ष आणि कर्मयोगी नेत्याला मार्कंडेय प्रकाशन AAPLIDUNIYADARI परिवाराकडून वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. उदंड आयुष्य लाभो आणि यशाची नवनवी शिखरं सतत सर करत राहो, हीच आई भवानी चरणी प्रार्थना.